एक आपण काल एक व्हिडिओ आपण केला होता की कशा पद्धतीने जात वैधता प्रमाणपत्र याच्यामध्ये जी शिथिलता आहे, तर या संदर्भामध्ये आपण चर्चा केली होती. आणि मला असं वाटतं की अनेक युवकांनी या बाबतीमध्ये राज्यभरामध्ये आपण शासनावर दबाव टाकणे आणि आपल्या हक्कासाठी संघर्ष करण्याच्या बाबतीमध्ये चर्चा केली होती. आम्ही आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहोत आणि हे पूर्णपणे आपण म्हणतो की टी एस पी एरिया आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव या तालुक्यामध्ये आम्ही इथं आहोत. माझ्या बांधवांनो, काल यांनी खूप आमचं इथे स्वागत केलं पूर्ण आदिवासी बांधवांनी आणि काही महत्त्वाचे विषय या ठिकाणी दिसून आले. तर कालच्या विषयांवर आपल्याला परत बोलायचं म्हणजे आता एक निर्णायक स्थिती आलेली आहे, वेळ आलेली आहे आपल्या सं संदर्भात. किती जणांनी याच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घेतलं की मला या ठिकाणी माहीत नाही, पण आपल्याला गांभीर्याने घेणं पण गरजेचं आहे. आज आपल्याला या बाबतीमध्ये खूप मोठा लढा द्यायचा आहे. राज्यभरातून आपल्या नव्वद ऐंशी हजार जागेच्या बाबतीमध्ये संघर्ष करायचा आहे आपल्याला. मग यामध्ये काही खोटे प्रमाणपत्र काढून काही नोकऱ्या घेतल्या त्यांचा विषय असेल, तितक्यापुरतंच मर्यादित नाही तर जवळपास साठ हजार जागा अजून शासनानं आपल्या भरल्याच नाही. हाही विषय घेऊन आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याला लढा द्यायचा आहे. पण यामध्ये करताना आपल्या सर्व चळवळी, सर्व संघटना यांनी खूप पुढे येऊन काम करणं गरजेचं आहे आणि आपल्या सगळ्या बांधवांनी एकत्र येऊन या संदर्भात मीटिंग घेतल्या पाहिजेत, चर्चा केली पाहिजे याच्यामध्ये सगळ्यांनी. तर हे सगळे विषय आहेत त्याच्यामध्ये वरून घेऊ शकतो, त्याला तळ पण दिसते असं मस्तपैकी छान, ठीक आहे ना. तर आपण बघा इकडे इकडे सूर्य, इकडे पूर्वेकडे सूर्य दाखवतो चांगल्या इकडे. तर आता असा सूर्य आपल्या आयुष्यामध्ये उगवण्याची गरज आलेली आहे, कारण मला एकच सांगायचं आपल्या सर्वांना की आता एक निर्णायक लढा द्यायचा आहे. सर्वांनी मिळून आपल्याला आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढा द्यायचा आहे. युवकांनी जास्तीत जास्त पद्धतीने संघटित झालं पाहिजे. आपल्या अनेक संघटना ज्या आहेत त्या अनेक संघटनांनी पण आता एकत्र येऊन चर्चा केल्या पाहिजेत. आपले राजकीय प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी पण आपण चर्चा केली पाहिजे. जे काही सन्माननीय आपले आमदार महोदय आहेत किंवा आपल्या याच्यामध्ये असणारे खासदार महोदय आहेत त्यांच्याशी पण आपल्याला या संदर्भात बसून चर्चा करणं गरजेचं आहे. त्यांना पण पाठिंबा देणं गरजेचं आहे, कारण काही गोष्टी त्यांच्या पण त्यांनाही अडचणीच्या असतात. पण या विष यापेक्षा कोणत्या जास्त अडचणी आहेत की आज आपल्यावर जास्त अन्याय होत चाललेला आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्याशी बसून बाबा याच्यामध्ये तुम्ही काय निर्णय घेणार आहात, त्याच्यामध्ये काय बोलणार आहात का नाही. आज जो जो आदिवासियों की हक की बात करेगा वही इस देश पे राज करेगा. आज त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी काहीतरी काम घेऊन आपल्या बांधवांचे विषय घेऊन पुढे जाणं भाग आहे. अनेक तात्पुरत्या स्वरूपातल्या योजना आहेत ज्या फक्त आपण म्हणतो पन्नास हजारापर्यंत काही योजना आहेत. अशा प्रकारच्या म्हणजे खरंच युवकांना पुढे येण्यास पुढं पण येऊ देत नाहीत अशा प्रकारच्या काही योजना आहेत. शबरी आर्थिक विकास महामंडळ असेल तर अतिशय कमी टार्गेट, फार जिल्ह्यामध्ये कुठेतरी पाच सहा लाभार्थी निवडण्यात येणं, त्यांच्या पण काही फार जाचक अटी आहेत शबरी आर्थिक विकास महामंडळाच्या. तर अशा काही जाचक अटींमुळे अशा अटी टाकल्या जातात की जेणेकरून लाभार्थ्यांना त्याचा फार मोठ्या प्रमाणात लाभ मिळत नाही. युवकांनी पण काय म्हणतो आपण त्याला वेगळ्या पद्धतीने पुढे जाऊन अभ्यास केला पाहिजे आणि आपणही शिकलं पाहिजे कशा प्रकारच्या काही योजना कशा पद्धतीने लाभ या ठिकाणी घेतल्या जातात. म्हणून शिकलं पाहिजे, संघटित राहिलं पाहिजे. व्यसनापासून कसं दूर राहता येईल व्यसनापासून, तर त्याही पद्धतीने आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. ही चांगली सकाळ आहे आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे.
येला येलरा गाव.
माझ्यासोबत आमचे सहकारी बबनराव डुकरे आहेत आणि लक्ष्मणरावजी खोकले जी आहेत. आणि हे फार चिंतन यांचं सातत्याने चालू राहतं या विषयांवर. आणि आज सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकला म्हणून इथं चालत चालत इकडे गेलो होतो, बघ बघतोय तर खूप सुंदर असं पद्धतीने वातावरण आहे. आणि हे कुठेतरी तुम्हाला पण दाखवावं अशा पद्धतीचं माझा विचार होता. आणि आता फक्त एवढं आहे, खरंच कोण कोण पुढे येऊन जर कुठल्या भागात कोणीच काम नाही केलं बरं का, समजा एखाद्या भागात एखादी चळवळी पण शांत बसलेली आहे किंवा एखाद्या भागातले आपले लोकप्रतिनिधी पण एखादा विषय घेत नसतील, तर आता ही वेळ आलेली आहे की तुम्हाला ते विषय घ्यावा लागेल, तुम्हाला तयार व्हावं लागेल, निवेदन देणं, संघर्ष करणे, आंदोलन करणे. आता वाट पाहायची नाही जास्त आता, किंवा संबंधित नेते काहीतरी प्रयत्न करा. काय म्हणता लक्ष्मणराव, तुम्हाला काय वाटतं?
हो सर, बरोबर आहे. आपल्याला पण अं, पुढाकार घ्यावाच लागेल आता, कारण अं, प्रस्थापिताच्या भरोश्यावर बसता येणार नाही ना.
हां हां हां
आपल्याला पुढाकार घेतल्याशिवाय, आपल्या हक्कासाठी लढल्याशिवाय आपल्याला काही मिळणार बी नाही.
मिळणारे नाही.
हम्म, खूप कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे आता.
हं.
त्याच्यामुळं खूप संघर्ष करावा लागेल.
हां. बबनरावजी, मला असं वाटतं की अं, ज्या काही अं, चळवळी आहेत, समजा ज्या काही मुवमेंट्स आहेत, आता आपण म्हणतो की अं, आता आंदोलन उभं राहिलं पाहिजे, आपल्या हक्काच्या मागण्या मागल्या गेल्या पाहिजेत आणि आपण शासनावर दबाव टाकला पाहिजे.
हो हो. हो हो.
बिलकुल, तुमचं म्हणणं बरोबर आहे साहेब.
मग इथं काय नेमकं होते की अं, एवढ्या मोठ्या प्रमाणात काय याच्यामध्ये प्रॉब्लेम येते की हे का नाही उभं राहू शकत असं?
याच्यामध्ये अडचण अशी आहे साहेब, की आपल्या सामाजिक संघटना या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर प्रमाण प्रमाणामध्ये आहेत, परंतु हा ज्या काही फक्त काही काही संघटना अशा आहेत की फक्त त्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण कसं आपलंच फक्त कसं भलं होऊ शकते या दृष्टिकोनातून पाहतात.
हां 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 हां
आणि काही काही हे संघटना अशा आहेत की त्या संघटना फक्त जे सामाजिक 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 दृष्ट्या विचार करतात आणि काही संघटना अशा आहेत की ज्या फक्त राजकीय दृष्ट्या विचार करतात.
हं,
परंतु मला असं वाटतं की भाई या समाजाने हे कुठे विचार करावा, म्हणजे संघटनांनी कुठे विचार करावा, परंतु ज्यावेळेस समजा समाजावर अन्याय होत असेल आणि समाजाविषयी जर आपण आवाज उठवत नसेल तर आपल्या संघटनेचा काय उपयोग आहे?
हं, हं, हं. नाही नाही, एकदम चांगलं तुम्ही सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं आता मला म्हणजे सगळ्यांना आपण आधी चर्चा करा, पण लवकरात लवकर एका निर्णयावर या की ज्या वेळेस एक एक लाख नोकऱ्या एकतर काही खोटे प्रमाणपत्र काढणाऱ्यांनी घेतल्या असतील किंवा शासनाने सत्तर हजार जागा अजून ॲडच काढली नाही, भरतीच केली नाही. मग मला एक सांगा की आज आपले B A M A P H D झालेल्या मुलांपुढे आपण काय काय त्यांना देणार आहोत आपण? तर त्यामुळे असं नाही, आता सगळ्या विद्यार्थ्यांपासून, युवकांपासून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत सगळ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे असं लक्ष्मणरावजी आपलं म्हणणं आहे की आता स्वतःला जागलं पाहिजे, हां, स्वतःचा अंतर्मनामध्ये विचार झाला पाहिजे.
हो ना, बरोबर आहे. जागलं.
काहीतरी बघू कोणतरी करल या विचारात नाही, तर आता कुठंतरी आपण तुम्ही पुढे या, तुमच्या लोकप्रतिनिधीसोबत बसा. तुमच्या मी काय सांगितलं, जर ते आदिवासींचा विचार करत असतील तर आपल्याला त्यांचा विचार करायचा, जर ते त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा विचार करत नसतील, एक चांगल्या प्रकारे संघटन आणि त्याच्यामध्ये त्याला गती येत नसेल तर निश्चितपणे आता तुम्हाला पुढे येणं गरजेचं आहे आणि तुम्हाला पुढे येऊन याच्यामध्ये भाग घेणं गरजेचं आहे. आणि मोठं या पद्धतीने एक आंदोलन ते राज्यभर या ठिकाणी आदिवासी हक्क हक्कासाठी आपल्याला लढणं गरजेचं आहे. आपण इंग्रजांच्या विरोधामध्ये आपला शेवटपर्यंत संघर्ष होता, आज आपल्याला वन हक्क कायदे असतील किंवा इतर सर्व गोष्टी असतील, त्यासाठी आपण इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलो आणि त्याच का त्याच काळी आपण आपल्यासाठी कायदे पण तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे एवढा आपला संघर्षमय आपण या ठिकाणी आपला इतिहास जर पाहिला तर आदिवासींनी शेवटपर्यंत आदिवासी समाजाने संघर्ष या ठिकाणी केलेला आहे. तो गुलामगिरीविरुद्ध असेल किंवा शोषणाविरुद्ध असेल किंवा सगळ्या या पद्धतीनं क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा असेल, आपण तं आपण या ठिकाणी महानायक तंट्या भिलचा इतिहास पाहिला असेल किंवा राघोजी भांगरे यांचा इतिहास पाहिला असेल किंवा राणी झलकारी देवी यांचा, राणी दुर्गावती यांचा इतिहास पाहिला असेल, तर या सर्वांचा इतिहास हा फार मोठ्या संघर्षमय इतिहास आहे. तर त्या इतिहासाचे आपण वारसदार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्माते आहेत, ज्यांनी या ठिकाणी असणाऱ्या शोषणाविरुद्ध या ठिकाणी संघर्ष केला आणि न्यायिक हक्का मिळवून दिलेत बाबासाहेबांनी. आपण बाबासाहेबांच्या विचाराचे माणसं आहोत. क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या विचाराचे माणसं आपण आहोत. आपण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ज्या पद्धतीने एक मनुवा मनुवाद्यांच्या विरोधामध्ये संघर्ष उभा केला, आपल्याला या ठिकाणी विचार दिले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठेंचा इतिहास आपण समजला पाहिजे की अण्णाभाऊ साठेंनी पण फार मोठा लढा या ठिकाणी दिला आहे ज्या भांडवलशाही विरोधामध्ये, त्या सर्वांचे आपण या ठिकाणी वारसदार आहोत. त्यामुळे आपल्याला हा लढा फार नेटाने आणि विचाराने पुढे नेणं गरजेचं आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं. आणि निश्चित आपल्याला सगळ्यांना सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि आपला हा दिवस अतिशय चांगला जावो असं आमचं या ठिकाणी आपलं प्रार्थना आहे. धन्यवाद. जय बिरसा.